जो बच्चेवरती आता ड्रायव्हर बसला होता जरा स्टेज जवळ या. मुरबाडचा तो तांबडा बच्चे.
सहकार्य करा, जाऊ द्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या, वातावरणामध्ये बदल होत चाललेला आहे.
बघा आमच्या आमच्याकडे सातवा बिंदूला नाव आहे जे खांबा प्रसन्न बालू दामू ओसगे मतेवाडी. फक्त बैलजुरी सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम आहे. बिंदोर बिंदोर जे खांबा प्रसन्न बालू दामू होसगे मतेवाडी फक्त बैलजुरी सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम आहे. यांना आजच्या मैदानात जोड बाजू लवकरात लवकर जोड द्या.
हा आता शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. गुलाल पंच लक्ष द्या, डाव्या साईडला गुलाल द्या. हा पिंपळवाडे.
हाय गावदी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल फक्त बैलजुरी सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम स्वतःचे बैला पाहिजेत. पिंपळ पाडवर पावती घ्या आपण.